मी ही एक्झाम दोन हजार तेवीस आहे. Maharashtra M P S C group C गट क महसूल सहाय्यक दोन हजार तेवीसची भरती आहे. पर मग नंतर त्यानंतर प्रिलिम्स, मेन्स आणि कौशल्य चाचणी आणि आता ही नियुक्ती. बरीच वर्ष म्हणजे जवळपास तीन वर्ष झाले ह्या गोष्टीला. आणि सांगायचं म्हटलं तर महाराष्ट्र शासनाने घेण्यात येणाऱ्या राष्ट्रनेता टू लोकनेता ह्या कार्यक्रमाअंतर्गत एकशे पन्नास दिवसाचा कार्यक्रम अजून वाढवण्यात आला आणि त्या अंतर्गत आम्हाला नियुक्तीपत्र दिलं, त्याबद्दल माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांचे खूप खूप आभार. तसेच माननीय जिल्हाधिकारी साहेब यांचे खूप खूप आभार. सांगायचं म्हटलं तर स्पर्धा परीक्षा ही एक कॉम्पिटिशन असते. स्पर्धेमध्ये कोणी ती स्पर्धाच असते. शेवटी कुणाला तरी यावं लागते, कुणाला तरी जावं लागते आणि प्रत्येकाचा तो दिवस येतो आणि त्या दिवसाची वाट फक्त पाहण्यासाठी आपल्याला थांबावं लागते आणि त्याच विलंबाने आम्ही इथपर्यंत पोचलो.